सोन्यासारखे त्याला जा.
हा संक्रांतीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तिच्या आठवणी कुठेतरी अशा सेव्ह राहावा म्हणून मी आज हा व्लॉग केला आहे. ती पण छानपैकी तयार झाली, मी पण छानपैकी तयार झाले आणि तिचाच ती कॅमेरा लावून अशी छानपैकी डान्स करत होती.
जाने से बिंदे से खुदे से.
माझा आवरेपर्यंत डान्स चालू होता, खूप सारी बडबड चालू होते. मग मी तिला म्हटलं कशी दिसते, मग मला म्हणती छान दिसतीये. आणि मग आवरल्यानंतर आम्ही छानपैकी पूजा केली.
कशी दिसते?
छान दिसतीये पण आई.
आज संक्रांतीच्या दिवशीच नेमकी एकादस होती, श्रावणी एकादस होती आणि माझे पप्पा त्र्यंबकेश्वरला दिंडीमध्ये जातात म्हणून माझ्या पप्पांनी आईने सांगितलं का आजच्या दिवशी उपवास धर, खूप चांगला दिवस आहे. मग आज पुरणपोळ्याचा नैवेद्य नाही दाखवायचा, खिचडीचाच नैवेद्य दाखवायचा, गोड खिचडीचा नैवेद्य दाखव असं तसं तिळाचा. आणि मग मी साध्याच पद्धतीने थोडीशी पूजा केली. आमच्याकडे सुगड्या पूजल्या जातात फक्त, बाकी हळदी कुंकूच्या दिवशी महिलांना हळदी कुंकू लावलं जातं. मी छानपैकी पूजा केली आणि मग आज बनवलं होतं झिरकं आणि खिचडी बनवलेली होती, तिळाचे हे बनवलेले होते, चकली सॉरी तिळाची चक्की बनवली, खिचडी बनवली, खीर बनवली, नैवेद्य दाखवला, पूजा केली आणि मग आम्ही मंदिरात निघालो. मंदिरामध्ये आज शंकराच्या मंदिरामध्ये मी आज कलश दान करायचा होता आणि पाया पडायला संक्रांतीच्या निमित्ताने जायचं होतं म्हणून आज आम्ही मंदिरात गेलो.
फुलं नाही घ्यायचे.
फुलं घ्यायचे बाप्पाला, चला घ्यायचे चला.
आई
मंदिराच्या बाहेर पाऊल पडलं की लगेच माझं बाळ म्हणतं की फुलं नाही घेतले का आई, मग फुलं घेतले, कलश घेतला होता आम्ही ऑलरेडी कलश आधी आणून ठेवला होता. आणि मग छान आम्ही मंदिरामध्ये गेलो, छान दर्शन गेलं, छानपैकी दर्शन घेतलं आणि दर्शन केल्यानंतर मग आम्ही निघालो कॉफी प्यायला. दुपारचे असे चार वाजले होते आणि कॉफी प्यायची इच्छा झाली होती म्हणून कॉफी प्यायला आलो.
मी आलो होतो कॉफी प्यायला. खूप वेळ झाला होता, त्रास होत होता म्हणून कॉफी प्यायला आलो.
खूपच थकल्यासारखं झालं होतं म्हणून कॉफी प्यायला आलो.
ते बाळाबरोबर कॉफी प्यायला.
आम्ही असं काही दररोज दररोज नाही येत, कधीतरी आठ दहा दिवसातून इथे मी कॉफी प्यायला येते.
एक कॉफी भैया.
अण्णा डोसा इथे छान भेटते कॉफी म्हणून आणि माझ्या बाळालाही खूप आवडते, पंधरा दिवसातून येतो आणि मी तिला माझ्यातली शेअर करत असते, पण तिला आता इतकं कळायला लागलं की नाही आता मला सेपरेट आणि जास्त पाहिजे. खूप आर्ग्युमेंट करत होते आणि खूपच. आणि मी तिला कधी हॉटेलमध्ये गेल्यावरती मोबाईल देत नाही. मी प्रत्येक बाळाचं बघते की मोबाईल वगैरे देतात, मी कधीच मोबाईल देत नाही, कारण की ते एन्व्हायरमेंट आहे तिने एक्सप्लोअर करायचं असतं, त्याच्यामुळे ती मस्ती मला ती सहन करावंच लागते. तर पुढे बघा किती मस्ती करते.
नो, थांब, हे बघ देते, थांब.
सग तुला नाही पाहिजे?
हे बघ, मला पण राहायला पाहिजे ना बाबू. मग लहान मुलांनी थोडंच प्यायचं असतं, जास्त नसतं प्यायचं. हे बघ, हे बघ देते, हे बघ. हं. हं, घे. दुसरी घेऊ का तुला मग?
हा.
भैया.
और एक दे दो. येत आहे, परत अजून एकदा घे.
आणि मग छानपैकी कॉफी पेलो. कॉफी प्यायल्यानंतर मग आज तिच्या फ्रेंडचा एक बड्डे होता. मला संध्याकाळी बड्डे पार्टीला जायचं होतं आणि मग त्याच्यासाठी आम्ही गिफ्ट घ्यायला गेलो. गिफ्ट घ्यायला बरोबर पण तिने खूप आर्ग्युमेंट केली. मी काही व्हिडिओज वगैरे काढले नाही, पण तिच्यासाठी पण थोडीशी खेळणी, कारण की घ्यायला गेल्यावरती मुलं हट्ट करतातच आणि काही ऑप्शन नसतो माझ्याकडे आणि काही बोलताही येत नाही आणि तिच्याकडे ही गोष्ट नव्हती म्हणून मी तिलाही घेतला आणि गिफ्टही घेतलं. तिला ती खूप आवडली, घरी जाऊन खूप छानपैकी खेळत पण होती. आणि मग त्याच्यानंतर आज एकादस असल्यामुळे मला तुळस लावायची. तुळस जरा खराब झालेली होती, मग येताना तुळस आणि काही झाडं पण जी फुलांची झाडं आहेत ते पण आणली. आणि मग एकादशीच्याच दिवशी लावतात म्हणून तुळस आणि काही एक दोन फुलांची झाडं, कारण की आम्ही गावाला जातो ना सगळे जळून जातात. आठ आठ दिवस कधी पाच पाच दिवस आम्ही गावाला जातो. आणि मग छानपैकी आम्ही माती सगळी वेगळी केली आणि तिला खूप एक्साइटमेंट वाटत होती. सगळे कामं मी तिला बरोबर घेऊन करत असते, असं नाही की ती मोबाईल बघते आणि मी काम करते असं नाही. अगदी लहानपणापासून असं नाही झालं कधी. मी खूप तिचा त्रास सहन केला आहे, पण मी तिला कधीच मोबाईल देऊन काम करत बसले असं कधीच झालं नाही. कारण की मी हाऊसवाईफ आहे आणि मी नाही जॉब करत, तर मला असं वाटतं मी तिला शंभर टक्के द्यायला पाहिजे, म्हणून मी तिला कधीच मोबाईल देऊन कधीच नाही असं काम केलं. मी माझ्या कामात नेहमी सामील करून घेते. हे बघा, रताळे पण धुवायचे होते, रताळे शिजवायचे होते संध्याकाळसाठी त्यांच्यासाठी. आणि मग ती म्हटली की मम्मा मी धुते. म्हटलं चालेल ठीक आहे तू धु. आणि मला दाखवत होती, बघ हे ठीक धुतलं आहे का? मी म्हटलं नाही असं नाही, ठीक नाही धुतलं आहे, व्यवस्थित धुवायचं असतं. आणि मग मी तिला थोडंसं शिकवलं की कसं धुवायचं, नळ कसा जरा कमी करायचा आणि मग धुवायचा. आणि मग तिने ते छान शिकली आणि छानपैकी धुवून काढले. इतके छान धुवून काढले की खूप मन लावून करत होती ती. आणि मुलांना जेव्हा आपण ह्या ॲक्टिव्हिटी देतो ना ते आपले बघूनच शिकत असतात. तिने भरपूर वेळेस मला बघितलेलं आहे आणि तिला ते खूपच छान, आणि पाण्याबरोबर तर लहान मुलांना खेळायला खूप आवडतं. इतके छान, इतके मस्त आणि धुवून ठेवत होती ना. ते धुवून झाल्यानंतर एक चाकू ज्याने ज्याने मी अशी माती वेगळी केलेली, तो चाकू पण छानपैकी धुवून काढत होते. मला असं वाटतं लागतो का काय हाताला, पण नाही, एकदम हळूच असा एक छान धुवून काढला. आणि नंतर मग आम्ही आवरलं आणि तिच्या फ्रेंडचा एक बड्डे होता, त्या बड्डेला गेलो. आता मी आवरतानाचे काही फोटो, तिची फ्रेंड आहे तिच्या भावाचा बड्डे होता आणि आम्ही ते सगळे एकत्र खेळत असतात. आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच आहे. त्या दिवशी बड्डे असल्यामुळे त्यांनी इन्व्हाइट केलेलं. आम्ही छान बड्डेला गेलो, तिथे तिने खूप एन्जॉय केला. लहान मुलांसाठी खेळणी होती. आम्ही छानपैकी बड्डे पण एन्जॉय केला. छोटा एक वर्षाचा मुलगा आहे पण छानपैकी बड्डे झाला. आणि बड्डे झाल्यानंतर तिला छान रिटर्न गिफ्ट पण भेटलं. ते रिटर्न गिफ्ट घेऊन आम्ही मग घरी आलो. घरी आल्यानंतर बाबाबरोबर पण खूप आर्ग्युमेंट केली, कारण की ती रिटर्न गिफ्ट छानपैकी ते बघत होती आणि बाबा मोबाईल बघत होते आणि मला तो खूप राग आला, कारण की घरामध्ये ती काय करत असेल, कोणी मोबाईल बघत असेल तर मग नियम सगळ्यांना सेमच आहे. तर ते काम करत असले तर ठीक आहे, पण मोबाईलवरती व्हिडिओचा खूप आवाज येत होता म्हणून मी रागवली. म्हटलं ते व्हिडिओज बघताय, ते काम नाही करत आहे आणि तू तिथं खेळते. बाबा कारण की माझ्या घरामध्ये कसं आहे माहिती आहे का, मोबाईल जरी कोणी बघत असले, मी बघत असेल तर ती मला ओरडते किंवा बाबा बघत असेल तर मी बाबाला ओरडते किंवा ती जर बघत असेल तर मी तिला ओरडते. म्हणजे सगळेच सगळ्यांवर ओरडते. असं नाही की तिलाच ठीक आहे की तीच तिनेच नाही बघायचं आम्ही बघायचं, असं नाही. असं घरामध्ये वातावरण आहे. आणि मग तिला असं वाटतं की आई खूपच ओरडते की काय बाबाला आणि काय करते की काय, ती घाबरली होती आणि म्हणे आई काय करू नको, बाबा माझा मोबाईल बघणार नाही. आणि पुढे बघाच खूप आर्ग्युमेंट खूप छान करत होती.
आई
कोण बघत होतं मोबाईल?
नको.
व्हिडिओचा आवाज येत होता बाबाच्या मोबाईल मधून. बाबा काम नव्हते करत.
बाबा जा आता काम करायला जा.
काम करू आता?
हम्म.
झोपू का आता मी?
नाही, काम करा.
काम करू का?
हा.
बरं, काम करतो, ठीक आहे.
बाबा बघ आता काम करायला सांगताय मला.
मोबाईल कोण बघत होतं?
नको लावू.
चिकटपट्टी मी बाबाला लावणार.
नाही.
का नको लावू? मोबाईल कोण बघत होतं?
नको लावू.
लावणार मी मोबाईल.
नाही नाही.
पिऊ.
नको आई.
त्यांना सांग मोबाईल कोण बघत होतं?
नको नको.
मोबाईल बघायचा वेळ आहे का हा?
पिऊ, मला चिकटपट्टी लावते मग.
बघशाल का मोबाईल?
नाही.
व्हिडिओचा आवाज येईल का मोबाईल मधून परत?
नाही नाही.
व्हिडिओचे आवाज जर मला मोबाईल मधून आले तर तुम्हाला फटकवीन.
पिऊ.
बघशाल मोबाईल?
नाही. नाही बघत.
ओके पिऊ, ठीक आहे. आणि ते टिफिनचं काय बोलत होते बाबाच्या?
आई, तू बाबाला टिफिन दे, तू दे, तू टिफिन देते बाबाला. मी पण शांत पे शांत इथंच इथंच माझं कलर करते.
मग मी तेच सांगत होते ना, पिऊ छान ब कलर करते, सगळे बसले, बाबाला काय गरज होती मोबाईल बघायची?
आता मला मोबाईल बघायची काहीच गरज नाहीये. हे.